नमस्कार. आज आपण Dale Carnegie यांचं 1948मधलं एक खूप प्रसिद्ध पुस्तक How to Stop Worrying and Start Living, म्हणजे चिंता सोडा आणि जगायला शिका, यावर जरा बोलणार आहोत.
हो, नमस्कार. हे पुस्तक म्हणजे खरंच खूप महत्वाचं आहे आणि त्याची खासियत ही आहे की ते फक्त तात्विक नाहीये.
बरोबर.
कार्नेगींनी स्वतःच्या आणि इतरांच्या अनुभवांवर आधारित म्हणजे चिंता कमी करण्यासाठी अगदी ठोस कृती करण्यासारखी तंत्र दिली आहेत यात.
आणि त्यातली पहिली आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची कल्पना म्हणजे आजच्या दिवसात जगा, live in day tight compartments.
अगदी. सर विल्यम ऑस्लर यांच्या विचारांवर आधारित आहे हे. म्हणजे भूतकाळ गेला, भविष्य अजून यायचंय, त्याची चिंता करत बसण्यापेक्षा हो, जसं जहाजात कप्पे असतात ना, पाणी शिरू नये म्हणून, तसं आपल्या दिवसाचं नियोजन करायचं.
फक्त आजचा दिवस.
भूतकाळातील चुका, भविष्याची भीती यांपासून आजच्या दिवसाला वेगळं ठेवायचं.
आणि याच संदर्भात विलिस कॅरियर यांची पण एक पद्धत सांगितली आहे ना, ते एअर कंडिशनरचे शोधक.
हो, त्यांची ती तीन पायऱ्यांची पद्धत खूप म्हणजे खूप प्रभावी आहे ती चिंता हाताळण्यासाठी. त्यांनी स्वतः वापरली होती ती एका मोठ्या संकटात असताना.
काय आहे ते पद्धत, सांगाल का जरा?
नक्कीच. पहिली पायरी म्हणजे अजिबात न घाबरता विचार करायचा की जास्तीत जास्त वाईट काय होऊ शकतं, अगदी शांतपणे विश्लेषण करायचं. दुसरी पायरी, गरज पडली तर ते सर्वात वाईट स्वीकारायची मानसिक तयारी ठेवायची. म्हणजे ठीक आहे, हे होऊ शकतं हे मान्य करायचं.
ओके.
आणि तिसरी, जी सगळ्यात महत्वाची आहे, की शांतपणे त्या वाईट परिस्थितीत सुधारणा कशी करता येईल यासाठी आपली सगळी शक्ती, वेळ वापरायचा. म्हणजे फक्त भीती वाटून न थांबता कृती करायची.
वा, खूपच म्हणजे कृतीवर भर देणारी पद्धत आहे ही. आणि पुस्तकात पुढे चिंतेच्या शारीरिक परिणामांवर पण भर दिला आहे, नाही का?
हो, अगदी. डॉक्टर अलेक्सिस कॅरल, जो नोबेल विजेते होते, त्यांचं मत त्यांनी उद्धृत केलंय की जे व्यावसायिक लोक चिंतेवर नियंत्रण नाही मिळवत ना, त्यांचं आयुष्य कमी होतं, असं त्यांचं निरीक्षण होतं. आणि आपण बघतोच की पोटाचे ulcer, heart problems, blood pressure या सगळ्याचं मूळ अनेकदा चिंतेत असतं.
खरंय. मग ह्या चिंता कमी करायच्या कशा? अजून काही उपाय सांगितलेत का?
हो, बरेच आहेत. एक म्हणजे लिऑन शिमकिन, जे एक प्रकाशक होते, त्यांची पद्धत. चिंतेचं विश्लेषण करायचं, म्हणजे लिहून काढायचं.
लिहून काढायचं? काय काय?
की एक, नक्की समस्या काय आहे, दोन, तिची कारणं काय असू शकतात, तीन, संभाव्य उपाय काय काय आहेत आणि चार, यातला सगळ्यात चांगला उपाय कोणता.
अच्छा, म्हणजे असं लिहिल्याने विचारांना एक प्रकारची स्पष्टता येते.
अगदी. तो गोंधळ कमी होतो डोक्यातलं. आणि अजून एक म्हणजे व्यस्त रहा.
हो, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. मेरियन डगलसची गोष्ट आहे ना त्यात?
बरोबर. ती स्वतःच्या वैयक्तिक दुःखातून बाहेर पडायला कामात व्यस्त राहिली.
जेव्हा आपलं मन कामात असतं ना, तेव्हा चिंता करायला जागाच नसते फारशी.
आणि अजून एक म्हणजे लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिका. बीटल्स म्हणतात ते त्याला.
हो, क्षुल्लक गोष्टी म्हणजे त्या उगाच डोक्यावर घेऊन नाचायचं नाही. त्यांचं म्हणणं आहे की आयुष्य खूप लहान आहे या छोट्या गोष्टींमध्ये अडकून पडायला.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्या स्वीकारणं गरजेचं आहे.
अगदी. ती रेनहोल्ड निबूरची सेरेनिटी प्रार्थना आहे ना, की देवा, जे मी बदलू शकते ते बदलायची शक्ती दे, जे बदलू शकत नाही ते स्वीकारण्याची शांतता दे.
आणि या दोन्हींमधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. खूप सुंदर आहे ती.
हो, आणि यालाच जोडून तो स्टॉप लॉस ऑर्डरचा विचार आहे. म्हणजे शेअर मार्केटमधली संकल्पना आहे ही तशी.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी किती चिंता करायची याची एक मर्यादा ठरवून टाकायची. त्या पलीकडे त्रास करून घ्यायचा नाही. नाहीतर आपण बेंजामिन फ्रँकलिनच्या गोष्टीसारखं शिटीसाठी जास्त किंमत मोजून बसतो.
आणि भूतकाळाचं काय? म्हणजे अनेक जण जुन्या चुका किंवा वाईट अनुभव उगाळत बसतात.
त्यासाठी कार्नेगी म्हणतात, भुसा उपसवण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे don't try to saw sawdust. जे होऊन गेलंय ते आता बदलता येत नाही.
बरोबर.
जॅक डेम्सी तो बॉक्सर होता प्रसिद्ध.
हो.
तो आपला चॅम्पियनशिपचा सामना हारला.
हो.
पण तो रडत नाही बसला.
हं.
त्याने तो पराभव स्वीकारला आणि पुढे गेला.
हं.
हे महत्वाचं आहे.
म्हणजे हे सगळे नियम, तंत्र तर आहेतच, पण या सगळ्याच्या मुळाशी आपली मानसिक वृत्ती आहे असं म्हणता येईल?
अगदी बरोबर. पुस्तकातलं एक वाक्य आहे, आपले जीवन आपले विचार घडवतात. म्हणजे our life is what our thoughts make it.
हं.
आणि विल्यम जेम्स, जे मानसशास्त्रज्ञ होते, त्यांचा सिद्धांत पण हेच सांगतो की कृती आणि भावना एकत्र चालतात.
हं. हं.
म्हणजे जरी तुम्हाला आनंदी वाटत नसेल तरी आनंदी असल्यासारखं वागायला सुरुवात केली.
तर हळूहळू खरंच आनंदी वाटायला लागतं.
हो, आणि म्हणूनच पुस्तकात तो जस्ट फॉर टुडे नावाचा एक कार्यक्रम आहे, रोज काही सकारात्मक सवयी लावण्यासाठी.
हं. हं. तर थोडक्यात सांगायचं तर Dale Carnegie चिंतामुक्त जगण्यासाठी खूप छान आणि व्यावहारिक मार्ग सांगतात. जसं की वर्तमानात जगणं, समस्येचं विश्लेषण करणं, कामात व्यस्त राहणं.
लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करणं, जे बदलू शकत नाही ते स्वीकारणं, भूतकाळ सोडून देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक मानसिक दृष्टिकोन ठेवणं.
हं.
आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की चिंता ही एक सवय आहे आणि कोणतीही सवय जशी लागते तशी ती मोडता पण येते, जाणीवपूर्वक प्रयत्न केले तर.
बरोबर.
पुस्तकातले नियम, कथा हे सगळं मार्गदर्शन करतं, पण खरा बदल तेव्हाच येतो जेव्हा आपण ते कृतीत आणतो. त्यामुळे जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी की आज आपल्या रोजच्या जगण्यात आपण असा कोणता एक छोटा बदल करू शकतो ज्यामुळे ही चिंतेची सवय मोडायला सुरुवात होईल.